नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शनिवार सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. शेतकरी मित्रांनो, सध्या नवीन तुरीला महाराष्ट्रात संपूर्णच काय मिळत आहे बाजारभाव पहा मित्रांनो, वेळ न लावता आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पण एक विनंती आहे मित्रांनो, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच दररोजचे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे पैठण. तुरीला आवक आलेली आहे बावन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आठ हजार पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आठ हजार पन्नास, तर जास्तीचा दरसुद्धा आठ हजार पन्नास रुपये मिळालेला आहे. मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे कारंजा. आवक आलेली आहे तीन हजार सहाशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आठ हजार पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा आठ हजार पन्नास रुपये मिळालेला आहे. पुढील बाजार समिती देवणी. आवक आलेली आहे सोळा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे आठ हजार तीनशे एक्क्याऐंशी रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आठ हजार चारशे अडुसष्ट रुपये, तर जास्तीचा दर मिळाला आठ हजार पाचशे पंचावन्न रुपये. मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे मंठा. काळ्या तुरीला आवक आलेली आहे पाच क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आठ हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आठ हजार पाचशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला आठ हजार पाचशे पन्नास रुपये. मित्रांनो, पुढील बाजार समिती अकोला. लाल तुरीला आवक आलेली आहे दोन हजार एकशे एकोणचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे आठ हजार रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार तीनशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला आठ हजार सातशे रुपये. मित्रांनो, पुढील बाजार समिती अमरावती. लाल तुरीला आवक आलेली आहे चार हजार सातशे एकोणऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे आठ हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आठ हजार एकशे तीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला आठ हजार दोनशे साठ रुपये. मित्रांनो, पुढील बाजार समिती जळगाव. आवक आलेली आहे एकशे एकवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार दोनशे नव्वद रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आठ हजार दोनशे तीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला आठ हजार दोनशे तीस रुपये. पुढील बाजार समिती आहे यवतमाळ. लाल तुरीला आवक आलेली आहे तीनशे पंच्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आठ हजार रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा आठ हजार रुपये मिळालेले आहे. मित्रांनो, शेवटची बाजार समिती मूर्तिजापूर. लाल तुरीला आवक आलेली आहे नऊशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे आठ हजार पाच रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार एकशे पाच रुपये, तर जास्तीचा दर मिळाला आठ हजार दोनशे रुपये.